हो का?
डबल सीट उठा उठा रियान रियान. हे डबल सीट कोणाची चालली आहे? डबल सीट झालं. ए डबल सीट ए रियान, हां रियान, हां झालं का? तुम्ही खेळतो ना. चला दोघांनी पाय मारा, दोघांनी पाय मारा, मारा दोघांनी पाय. हां हां दोघांनी. वा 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 मस्त. चला हां नाही थांब रियान थांब. कोण घेतं का रे भांडी वगैरे? रियान भांडी कोण घेतं? पकडा ए पकडा पकडा ए पकडा ए पकडा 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 सगळ्यांना पकड. पकडा पकडा सगळ्यांना पकड.
विमान मामाम करतोय. अरे वा वा वा. आणि आमच्याकडे गौरीचे आज मटन आहे, मटन नाही सॉरी, कोंबडी चिकन. आणि सगळी गँग सगळी वडे करतायत.
ए आई,
हा तीन चार लोक बसलेले आहेत बघा, आहे ना, मस्त वडे.
काम आहे माझं. थांब.
वा वा वा, रेडी पण झालेले आहेत.
नाही नाही, जरा जरा ये.
आणि मुंबई सुनबाई चूल पेटवते आणि गावची सासूबाई थोडी दाखवते कशी चूल पेटवायची ती.
हो, गावची सासूबाई.
हा
सुपट शिका नक्की गोटवायला सगळ्यांनी.
वा वा, कसे पडलेत वडे मस्त है ना.
आमचे नवरे आहेत ना.
आणि इकडे काय शिजतंय? इकडे दाखव, इकडे दाखव. वा, चिकनची फोडणी पडलेली आहे इकडे. हं?
कापूस येत नाही, कमाल आहे अजून.
नाही, चूल माझी पेटवतो नाही, म्हणजे पेटवतो तशी कोण नसला तर, पण एवढा
काय वा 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 वा.
साधी आवाज
वहिनीसारखा आणि फटाकन नाहीये. हे तुझे सगळ्यात फटाकन तुझ्या आईस पेटवतात.
मला पण फटक.
आणि काकी एक्सपिरियन्स सांगते तिकडे
सवय झाली ना.
वहिनीचो.
फटाक्यांचा.
नाही नाही नाही.
गौरीच्या गौरीची चिकन पार्टी चालली आहे सगळ्यांची, आहे ना. चिकन पार्टी, चिकनवाले दहा जण आणि व्हेजवाले किती जण आहेत? One two three four five, पाच जण. त्यांच्याकडे स्पेशल जेवण है ना. क्या बात आहे.
काय ते सामर्थ वडे अंडे झाले.
ए दृष्टी, झोप आली तिला. सगळे मटण हाणतायत, चिकन हाणतायत बघा कसे, बघ कसे.
काकडी सगळी घालायला पाहिजे होती. काय ग,
अरे चालतं नॅचरल
नॅचरल घालतोय ना मग.
जे असं मग काय
नॅचरल बोलतोय बरोबर. हा, संपलं जेवण.
संपलं. ताईने ताईने चिकन पण खाल्लंय आणि भजी पण खाल्ली आहे. दोन्ही कामं दोन्ही एकाच वेळेला बघ. हा
अजिबात नाही, टच टच करून पाहिजे फक्त.
काका हसा, काका हस हस.
मग फोटो लावूया का गळ्यामध्ये? फोटो लावूया आईचा, आईचा फोटो लावूया गळ्यात.
हा हा.
आजी कशी उठते दाखव. आय ग. आणि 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 कोण?
बाबा कसे चालतात? बाबा
हे देवा
बाबा असे चालतात.
हो, इथं ठेवतो.
ते उचलत चालतात ना.
आणि आणि हा, बरं, मी इथे ठेवतो बघ. हे बघ, ए
बाबा.
हा
देवाजवळ आहे. हा? बापरे.
असे असे चालतात.
आणि पप्पा कसं पप्पा
पप्पा काय करतात? पप्पा काय करतात?
पप्पा गाडी कशी चालवतात? गाडीला चालू कशी चालवतात पप्पा? गा- बाईक कशी चालू करतात पप्पा? पप्पा किक कशी मारतात?
ती
किक कशी मारतात? किक कशी मारतात? गाडीला किक कशी मारतात पायाने?
पायाने कसे पायाने मारतात?
पायाने कशी? हा, अशी मारतात.
हा.
आ.
स्कूटीला की काय समजला.
आणि मारतो.
आणि मम्मी कशी ओरडते?
आणि मारते कशी आई? अशी मारते.
ए, मम्मा कशी पप्पांना मारते? मम्मा कशी मारते पप्पाला?
हा, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. हा सांग, हे सांग.
सांग ना, सांग ना. विमान, विमान, ए विमान, पप्पा कसे मारतात? पप्पा आणि मम्मी कशी मारते पप्पांना?
अशी वार्ता.
मी चालू पुढे.
ऐ ग.
सगळे असे पडले. तू काढलंस ना? तो त्याच्यासोबत खेळत असतो. त्यांना जमत नाही आणि हा त्याला पळत सुटतो. त्याला पकड. आणि खो खो आणि टायगर. हा, असं म्हणतो ना.
हा.
वा वा वा.
आहे. म्हणजे भावी पिढी आहे बरोबर बरोबर.
जास्वंदी फुलाची.
विघ्नहर्ता तू विनायका, सिद्धीचा तू सिद्ध टेका ओ. ओंकारा ओंकारा गजमुख तू गजेंद्र, ओंकार तू भालचंद्र ओ. गे निराती दाडिनी रोप बोला. पंढरपुरी आहे माझा, पंढरपुरी आहे माझा माया बाप.
कोणाकडे पॅटीस आहेत? रोहन रोहन साहिल का पॅटीस स्पेशल आहेत. चला वाटा सुरुवात करा. अमिषा स्पेशल पॅटीस. वा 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 वा, क्या बात आहे. हा अमिषा, क्या बात आहे. सगळं रेडी आयटम झालेलं आहे. वाटायला सुरुवात. असं का देवाचा
काय बाबा? ही ही
हा तुमच्या शेजारी.
ही छोटी आहे.
हा म्हणतात मूर्ती झाली कीर्तिमान बसा.
बोल समोसा समोसा जा. चटणी चटणी समोसा स्पेशल आहे इकडे. आणि इकडे समोसा आडवा झालेला आहे. <laughs> कुठे रे? डोक्यावर घे रे. इथे काढतो. वा वा वा.
ते सर्व मिक्स पाहिजे ना, तरच फोटो काढ. कांदे
पवारांकडे आहे आज स्पेशल उसळ पाव. कुठे रे पावाला कुठे गेला?
कांदा आणि फरसाण कुठे आहे?
अरे वा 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 वा, हे पाववाला कुठे आहेत?
पाय काय पाय काढ खाली कर. आता तो कांदा येईल ना.
जरा वाटी छोटी पडली जरा, म्हटलं प्रमाणात आहे म्हणजे.
हा
हे पावाला कांदा लिंबू पण आलेले आहेत.
हा,
चला रेडी आता, कम्प्लीट मिसळ कम्प्लीट. ओके, आता दोन चार पाव हाण बघू.
हे शेव कुठे? बारीक शेव, बारीक शेव पाहिजे ना.
बारीक शेव पाहिजे, बारीक शेव, बारीक शेव, बारीक शेव.
अवेलेबल नाही बोलतो.
रात्रीचे साडेतीन वाजलेत आणि मिसळ पाव खातात है ना, आणतात.
फरसाण म्हणजे काय?
फरसाणाला आले आहे आता.
फोटो काढायचे आहे, फोटो सेशन भरपूर का टाक.
हा शाबास. हे कांदावाला, हा आता कशी लाईन आले.
हा, बस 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 बस. कांदेवाला, कांदेवाला कुठे? कांदा कुठे आहे?
हे कांदा कुठे आहे?
कांदा एकच बस झाला.
वा वा वा, हा मस्त. चला फरसाण टाकलेला आहे, पाव आलेला आहे, आता कांद्याची वाट.
नाही.